आणि कोटीपासून दिलं आहे, लक्षाचे दोन घर दिल्यात, हजाराचे दिल्यात, शतक दिलं आहे, दशक दिला आहे, एकक दिला आहे. या संख्येचं या ठिकाणी दिलं प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू. प्लेस व्हॅल्यू म्हणजे स्थानिक किंमत आणि फेस व्हॅल्यू म्हणजे काय? दर्शनी किंमत. आता आपल्याला त्याच्याकडे जायचे. समजा ही संख्या आता बघा खाली किती? 678. जर आपल्याला सहाचं त्याने काय विचारलं? व्हॅल्यू विचारलं, म्हणजे कोणतं? प्लेस व्हॅल्यू, स्थानिक किंमत. तर आपण सहाच ठेवू, वर घेऊ. बघा बरं किती दिसतात तुम्हाला इकडं? 600.
600.
सातचं विचारलं किती दिसतात? 70.
70.
लक्षात? आणि आठ अशी झाली संख्या. पण आपल्याला समजा या सहाचं प्लेस व्हॅल्यू 600 आलं, पण जर आपलं फेस व्हॅल्यू विचारलं म्हणजे दर्शन किंमत, तर सहा तसाच पुढं खाली घ्या. हाय का काय दिसतो? फक्त सहाच. कोणती संख्या घेतली तर त्याचं फेस व्हॅल्यू तीच अंक राहतो, तीच. पण आता इथं बघू, ही संख्या या हजाराच्या घरात पाच आहे. मग याची स्थानिक किंमत म्हणजेच इकडं पहा की झालं प्लेस व्हॅल्यू 5000. पाचावर किती शून्य बघा, एक, दोन, तीन. आलं लक्षात तुमच्या? हे मला वाटतं समर्थ ठोंबरे यांनी बनवलेलं एक प्रोजेक्ट आहे, सुंदर प्रोजेक्ट बनवलेला आहे, छान.